नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया लोक लोकसभेतून E P S ninety five पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ झाल्याची मोठी बातमी, जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, निवृत्ती वेतनधारक अनेक दिवसांपासून निवृत्ती वेतनात वाढ करण्याची मागणी करत आहेत, मात्र केंद्र सरकार याबाबत कोणताही सकारात्मक निर्णय घेत नाही. त्याच संदर्भात लोकसभा खासदार श्री असरू असदुद्दीन ओवेसी यांनी सरकारला धारेवर धरले आणि सरकारकडून किमान पेन्शन वाढवण्याच्या मागणीवर जोरदार चर्चा सुरू केली आणि सरकारला काही प्रश्नही विचारले. खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी सरकारला घेरले. श्री असदुद्दीन ओवेसी यांनी विचारले की अर्थमंत्र्यांना हे सांगण्यात आनंद होईल का की सरकारला कर्मचारी पेन्शन योजना E P S ninety five अंतर्गत किमान पेन्शन रकमेत वाढ करण्याची विनंती करणारे पेन्शनधारकांकडून कोणतेही प्रतिनिधित्व मिळाले आहे का? नंतर त्यांनी विचारले की सरकारने या निवेदनाचे विशेषतः E P S ninety five वाढवण्यासाठी कामगार, वस्त्रोद्योग आणि कौशल्य विकास विषयक स्थायी समितीच्या तिसव्या अहवालात केलेल्या निरीक्षणाच्या प्रकाशात काही मूल्यांकन केले आहे का आणि तसे असल्यास त्याचे काय निष्कर्ष आहेत? सरकार E P S ninety five एकोणवीसशे पंच्याण्णव अंतर्गत पेन्शनमध्ये वाढ सुलभ करण्यासाठी आर्थिक संस्थांमध्ये उपलब्ध करून देण्याचा विचार करत आहे का? जर होय तर त्याचे तपशील काय आहेत आणि नसल्यास त्याची कारणे काय आहेत? अर्थमंत्र्यांचे उत्तर. खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांना अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी उत्तरे दिली आहेत. त्यांनी पुढील प्रमाणे उत्तरे दिली. E P S ninety five अंतर्गत किमान पेन्शनची रक्कम वाढवण्याची विनंती करणाऱ्या विविध कामगार संघटनांसह विविध संघटनांकडून कामगार आणि रोजगार मंत्रालयांना निवेदने प्राप्त झाली आहे. बी आणि सी पुढील प्रश्नांच्या उत्तरात सांगितले की E P S ninety five ही परिभाषित योगदान परिभाषित लाभ सामाजिक सुरक्षा योजना आहे. कर्मचारी पेन्शन फंडांच्या कॉर्पसमध्ये पगाराच्या आठ पॉईंट तेहतीस टक्के दराने नियोक्त्यांचे योगदान असते आणि दोन पगाराच्या एक पॉईंट सोळा टक्के दराने पंधरा हजार रुपये दरमहा अर्थसंकल्पीय समर्थनाद्वारे केंद्र सरकारद्वारे योगदान दिले जाते. ते म्हणाले की या योजनेअंतर्गत सर्व लाभ अशा सचिव संचितातून दिले जातात. निधीचे वार्षिक मूल्यांकन E P S ninety five एकोणीसशे पंच्याण्णवच्या परिच्छेद बत्तीस नुसार अनिवार्य केले जाते आणि एकतीस तीन दोन हजार एकोणवीस रोजीच्या निधीच्या मूल्यांकनानुसार वास्तविक नुकसान झाले आहे. डी आणि जी सरकारने वर्ष दोन हजार चौदा मध्ये प्रथमच ईपीएस एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत निवृत्ती वेतनधारकांना किमान एक हजार रुपये प्रति महिना पेन्शन प्रदान करून अर्थसंकल्पीय सहाय्य प्रदान केले, जे कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाहकर्त्यांच्या दरवर्षी प्रदान केले जाते. ईपीएस साठी फंड ऑर्गनायझेशन ईपीएफओ हे आउटगोईंग पगाराच्या एक पॉईंट सोळा टक्के अर्थसंकल्पीय अर्थसंकल्पीय समर्थनाव्यतिरिक्त होते. अशाच प्रकारच्या अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.